आजकालच्या जमान्यामध्ये एखाद्याचं लग्न असेल किंवा स्वतःचं लग्न असेल त्यामध्ये काहीतरी विशेष करावं असं नवऱ्यालासुद्धा वाटत असतं, नवरीलासुद्धा वाटत असतं, घरच्या लोकांना वाटत असतं, मित्र परिवारांना वाटत असतं. प्रत्येक घरातील नातेवाईकाला त्याचं कुतूहल किंवा काहीतरी एक आनंदाचा क्षण करावा आणि हा आपला लग्न समारंभ, आपल्या घरातील लग्न समारंभ एक आनंदाचा क्षण बनून राहावा आणि आपल्या आठवणीत राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतात. तर असंच काही घडलं या व्हिडिओमध्ये, ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये लग्न असलं की आपल्या आनंदाचा क्षण ठरावा किंवा आयुष्यामधील महत्त्वाची गोष्ट त्या घरात त्या दिवशी लग्नाच्या दिवशी घडावी यासाठी प्रत्येकजण कोण डान्स करतात तर कोणी काही काही अनेक प्रकारचे कृत्य करतात किंवा नणंद भावजय भाऊ बहीण किंवा घरातील काही लोकं किंवा नवरा नवरीसुद्धा काहीतरी नवीन कृत्य करतात, डान्स करतात, जेणेकरून आपला लग्न समारंभ आयुष्यभर लक्षात राहावा. तर असंच काही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. तर या व्हिडिओमध्ये एक नवरा नवरी बसलेली पाहायला भेटते, त्याच्याच मागच्या बाजूला भरपूर सारे घरातील नातेवाईक लोक उभे आहेत आणि पुढून दोन महिला नाचत येतात. नवरा नवरीच्या बाजूला आल्यानंतर ते नवरीला उठवतात आणि कारण नवरी आधीच डान्स करायला सुरुवात करत असते बसूनच, परंतु जेव्हा हे नवरा नवरीला उठवतात परंतु नवरीला हे घेतात पुढे नाचण्यासाठी, ती नवरी एवढी बेभान होऊन नाचते की ते आपले भान विसरून जाते आणि विसरून गेल्यानंतर ती स्टेजच्या पुढच्या बाजूला येते. नवरा हे सर्व पाहतो, अचानकपणे अचानक हिला काय झालं, नवरा हे सर्व पाहत असतो, अचानकपणे हिला काय झालं, त्यासाठी तो रागाने उठून येतो, तिला पकडतो हाताने आणि पाठी घेऊन जाताना पाहायला भेटतोय. शेवटी तो तिला मागे घेऊन जातो, त्यानंतर तिला बसवतो आणि तिला काहीतरी ओरडतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. अनेक लोकांनी यावरती मजेशीर कमेंट केल्या. आपल्या लग्नामधील काहीतरी खास सीन व्हावा, खास क्षण बनून आपल्या आयुष्यामध्ये कायम लक्षात राहावा यासाठी नवरा नवरी काय करतील याचा कोणीही अंदाज लावू शकत नाही असे अनेक लोकांनी कमेंट केले. तर काहींनी म्हटलं आता फॅशनच निघाले आपल्या लग्नातील क्षण किंवा नवरा नवरी डान्स करण्याची, तर आता काय आपण बोलणार अशी सुद्धा अनेकांनी कमेंट केले. तर या व्हिडिओवरती नवरीच्या डान्सवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.